मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील सात माऊली चौक जगताप कॉम्प्लेक्स येथे एस कुबेर सर्व्हिसेस या नावाने एका व्यक्तीने फर्म स्थापन केली. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत महिलांना बचत गटाच्या माध्यमातून काही कर्ज उपलब्ध करून देण्याची ही स्कीम होती. या स्कीममध्ये बऱ्याच महिलांनी दरमहा साडेतीन हजार रुपये भरले, तर काही महिलांनी दहा ते वीस हजार रुपये भरले. या पैशांचा परतावा घेण्यासाठी किंबहुना काही कर्ज उपलब्ध करण्यासाठी आज या महिला या कार्यालयामध्ये गेल्या होत्या. कार्यालयामध्ये गेल्या असता मॅनेजर सुधीर काळे हा फोन उचलत नसल्याचे लक्षात आले. सुधीर काळे फोन उचलत नसल्यामुळे तो फरार असल्याची चर्चा सुरू झाली. अर्थात सुधीर काळे हा मॅनेजर जरी असला तरी ही स्कीम अनिल आंबोरे नावाची व्यक्ती चालवत असल्याचे समजते. या महिलांचे पैसे त्वरित मिळावेत यासाठी महिलांनी या कार्यालयात येऊन आगपाखड केली. बघूया या महिलांचे पैसे मिळतात की काय ते.
काय तक्रारी झाल्या?
आम्ही बचत गटासाठी पैसे भरले होते.
हा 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 का?
साडेतीन तीन हजार रुपये तीन महिन्यापासून भरले सगळ्या बायांनी.
इथं कोण होता तो घेणारा?
सुधीर काळे.
सुधीर काळे.
सुधीर नाही, सुरेश.
सुरेश.
सुधीर काळे सांगितलं.
हो का? आणि किती महिने झाले, किती महिन्यापासून पैसे? हो का?
बाकीच्यांनी दहा हजार, कोणी तीस हजार, वीस हजार असे दिले.
हो का?
साडेतीनला पन्नास हजार देणार होता एकोणावीसशे हप्ता.
हो का? एवढे जमा करत होते का तो?
साडेतीन हजार जमा म्हणजे एका टाइमपास.
आणि ते पैसे मग आता काय झालं नेमकं बुवा? तो पडून गेला एक.
बावीस तारखेला पैसे देणार होते मागच्या मागच्या महिन्यात, आजपर्यंत आले नाही.
हा.
तेव्हापासून फोनच उचलत नाही तो माणूस.
हा का?
पाच हजार रुपये
मग त्याचा ऑफिस इथे होतं का जगता कॉम्प्लेक्स? हेच आहे का? पासष्ट नंबर.
मॅडम होत्या तिथं फॉर्म भरायला.
हो का?
दोन महिने झाले मी तिथेच होते.
हा हा.
माझाच पेमेंट दिला नाही. मी पण पैसे भरून बसले साडेतीन हजार, शेवटी सोडून निघून गेले.
हो का? काय नाव त्यांचं, पूर्ण नाव?
मला नाही सांगते त्यांच्या बहिणी.
हा हो का?
तुम्हाला माहिती असेल ना
नाही ना हो, मला नाही ना माहिती. काय एवढंच माहिती मला. सांगितलं ना, पूर्ण नाही माहिती ना.
हा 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 हा. मग आपल्या प्र श्रमिक नगर, अशोकनगर सर्वांचं पैसे गोळा, शिवाजीनगरच्या महिलांचे. हो का? बर, ठीक. हो, म्हणजे माहीत नाही त्या लोकांना असं. ठीक.
आज दिवसभर ज्या महिलांनी तीन महिन्यामध्ये दहा दहा हजार रुपये भरले त्या महिलांनी या कार्यालयाजवळ गर्दी केली होती. एस कुबेर सर्व्हिसेसचा संचालक किंवा मॅनेजर या महिलांचे पैसे देण्यासाठी येणार काय, हा खरा प्रश्न आहे.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.